झालं झालं, बसला परत तोंड पाडून. अरे मला सांग, आता एक पोरगी नाही म्हणली म्हणजे काय जगातल्या समजा पोरीच संपल्या असं असतंय का कुठं? मग मी काय म्हणतो, ती पाटलाची रणजी आहे ना, तिच्यासोबत बोलून घेतो ना मी तुझ्याबद्दल. पोरगी दिसायला बरी आहे, बोलायला चालायला पण चांगलीच आहे, आणि महत्वाचं म्हणजे तुझ्या आणि तिची लेवल एक आहे, लेवल. अरे तिचा बी बाप लय श्रीमंत आहे. अरे काय तू सारखं हे लावलंय सुरकी सुरकी सुरकी. हा बाबा सुरेखा, पण समजा गाव तिला सुरखी म्हणूनच हाक मारते. ऐक ऐक, तू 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 मला सांग, तू मला सांग, तुझा बाप नाही, तुझा बाप त्या गरीबाच्या पोरीबरोबर तुझं लगीन लावून देईल असं वाटतंय तुला? काय बावळटपणा लावलाय राव तू. वरडा वरडा वरडा, नाही आम्हालाच वरडा. ॲज अ फ्रेंड म्हणून मी समजवतोय, तर हे असं झालं ना, ते ज्याच्या करावं भलं ते म्हणतो माझंच खरं. बरं बाबा, मी समजवायचं काम केलं, आता त्याच्यातून घ्यायचं का नाही घ्यायचं तर तुझा भाग. चल, भूक लागली, वडापाव खायला जाऊ, चल. झालं, रुसले का महाराज परत? माफ करा हो, पण चला भुका लागल्यात, दोन दोन खाऊ चला. <laughs>